नुकतीच या ठिकाणी जी स्पर्धा पार पडली त्याचं परीक्षण करण्यासाठी जे आपले प्रशिक्षक आहेत, आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेणार आहोत की नक्की स्पर्धा कशी होती आणि त्याची ती जे बक्षीस किंवा ज्या मुलांना चांगलं चित्र काढले त्यांचं बक्षीस कसं काढणार. अ, सर नमस्कार, आपली ओळख सांगावी.
माझं नाव वासुदेव कृष्णा खेडेकर.
बर.
मी जे जे स्कूल आर्टमध्ये फायनल म्हणजे अप्लाय केलं होतं नाईन्टीन एटी फोरचा स्टुडंट आहे मी तिथला.
बर. बर. बर.
आणि आता या इथे आपले इथे इकडचे तळेगावातले प्राध्यापक हेमंत कुमार डुंबरे कृषी तज्ज्ञ आहेत, तर त्यांनी ही आयोजित केलेली फ्रेंड्स ऑफ नेचर असोसिएशन या अ, निसर्ग शाळेमध्ये आयोजित अ, मध्ये मध मधमा कधी तीस वीस मेचं अ, झाली ना ती व्हायचे वीस मेला जी होणारी आहे जागतिक मध माशी दिन, त्या निमित्ताने इथे प्र त्यांनी या फ्रेंड्स ग्रुप नेचर ऑफ असोसिएशनमध्ये लहान मुलांची स्पर्धा आयोजित केली होती.
वीस मे नाही व्हायचे माशी दिन
ती उत्तम प्र प्रकारे च- म्हणजे पार पडलेली आहे आणि चांगली चित्र म्हणजे खूप म्हणजे मुलांचं टॅलेंटेड खूप बघितलं, पण त्यांना एक असं गायडन्स पाहिजेत, पण ठीक आहे, पण चांगली प ऑल ओव्हर म्हणजे चांगलं झालेलं आहे, अं, म्हणजे पार स्पर्धा पार पडलेली आहे. फक्त मुलांना काय छोट्या मुलांना मार्गदर्शनाची गरज असते, म्हणजे प्रत्येकाला गुरु हवाच असतो, पण प्रत्येकाला ही बुद्धी देवाने प्रत्येकाने दिलेली आहे.
बर. बर. यातून आता निवड कशी करणार आता मुलांची?
अं, निवड आता त्याची निवड आता ऑल ओव्हर पा पेपर पाहिल्यानंतर आपलं त्याच्यामध्ये निवड अशी प्रकारची असेल की त्यांनी चित्रामध्ये काय म्हणलं त्याचं म्हणजे जे आता मध संदेश संदेश बघणार, त्याच्यानंतर मग त्याच्या प्रपोर्शन चित्र रंगसंगती या ह्या गोष्टी सर्व बघूनच तसं निवड करण्यात येईल.
संदेश काय दिला असेल? अगदी बरोबर.
असं त्याच्यामध्ये म्हणजे नुसतं चित्र चांगलं असून त्याला प- म्हणजे प्रयोजन नाही, पण चित्र पण मांडण्याची पद्धत आहे. जर आपण एक खोली एक खोली दिली तर एका खोलीमध्ये सर्व संसार सांडत नाही, त्याला काहीतरी मर्यादा असते कुठल्याही गोष्टीला.
अगदी बरोबर. अगदी बरोबर. बर.
तर ते तसं ते चित्र पेपरमध्ये कुठल्या पद्धतीने मांडलेलं आहे, प्रपोर्शनटली त्याचं गोल्डन पॉईंट काय आहे, त्याची रंगसंगती कशी आहे, तर ते सर्व ऑल ओव्हर त्यांनी काय संदेश दिला आहे, हे सर्व गोष्टीचं नियोजन करूनच त्यातून चित्र निवडली जाईल.
ओके सर, धन्यवाद.
सर्वांनी वर बघा मधमाशी येते.
बस बस बसते लॉंग.
हे जाई, तू घे ना कॅमेरा.
असं.